नाकर्त्याचा वार रविवार असतो म्हणतात, तसं अनेक ठिकाणी शाळा सुधरवण्यासाठी लोक पुढे येतात, दाते येतात. दातृत्वाची सर्वतोपरी इच्छा सगळ्यांची असते, मात्र शिक्षकांची मानसिकता जिथे नसेल तिथे लोक हात आकडता घेतात. बारामतीच्या विद्याप्रतिष्ठानकडे तसं आर्थिक तुटपुंजेपणा नाहीच, पण सुप्याच्या विद्याप्रतिष्ठानच्या या शाळेमध्ये शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थ्यांनी अशा काही अफलातून गोष्टी केल्या आहेत की शाळेकडे निधी नाही म्हणून आम्ही काही साधनं मुलांसाठी देऊ शकत नाही अशा स्वरूपाची तक्रार करण्याची गरजच पडणार नाही. ही आहे बारामती तालुक्यातील सुप्याची विद्याप्रतिष्ठानची शाळा. ही शाळा पाहिली, तिची इमारत पाहिली की मन अगदी प्रसन्न होईलच, पण त्यांची खेळणी पाहिली तर ती अशी का बनवलीत असा प्रश्न अनेकांना पडेल. मात्र तो इतर अनेक शाळांना प्रेरणादायी असाच आहे. टाकाऊतून टिकाऊ ही संकल्पना प्रत्यक्षात साकारताना या शाळेने बनवलेले हे जुगाड अफलातून असेच आहे. अनेकदा आपण निधी नाही म्हणून ओरडतो. शाळेकडे निधी नाही म्हणणाऱ्या अनेक शाळा, या शाळांनी सुप्याच्या या शाळेकडे पाहावं. नैसर्गिक घटकांपासून बनवलेली घसरगुंडी पाहिली तर मुलांसाठी कमी खर्चात कायमची घसरगुंडी व साहसी क्रीडांगणाची रचना करता येऊ शकते, याचा हा उत्तम संदेश आहे. विद्याप्रतिष्ठान शाळेचा हा अनोखा फंडा कमी खर्चात उभारल्या जाणाऱ्या कायमस्वरूपी घसरगुंडीचा. शाळेच्या मैदानावर विस्तृत पडलेले खडे, दगड गोळा करत, मातीचा ढिगारा व्यवस्थित गोळा करत येथील शिक्षक कर्मचाऱ्यांनी अर्धवट टाकलेली नळी गुहेच्या स्वरूपात तयार केली आणि शाळेतील कर्मचाऱ्यांनी मुलांसाठी एक अनोखा असा साहसी ट्रेक आणि घसरगुंडी तयार केली. यामुळे हजारो रुपयांची बचत तर झालीच, पण मुलांना एक कायमस्वरूपी एक घसरगुंडी देखील मिळाली. ज्या शाळांकडे विविध क्रीडा साहित्य घेण्यासाठी पैसे नाहीत त्यांनी अशी लक शक्कल जर लढवली तर महाराष्ट्रातल्या अनेक शाळांच्या क्रीडांगणावर अशा नैसर्गिक घटकातून बनवलेल्या अनेक साधनांची निर्मिती होऊ शकेल.
नमस्कार, आपण आहात विद्याप्रतिष्ठान सुपे इंग्लिश मीडियम स्कूलच्या मैदानावरती. तर आम्ही या ठिकाणी एक विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी खेळाचे साधन बनवलेले आहे, ज्याचा खर्च अत्यंत कमी प्रमाणात आहे. हे साधन बनवताना आम्ही एक मातीचा ढीग बनवलेला आहे आणि त्यावरती एक नळी मांडलेली आहे, जी की शाळेच्या मैदानावरती पडलेली होती. आणि या साहित्याच्या मदतीने शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी डॉक्टर शाळेचे प्राचार्य डॉक्टर योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनातून हे सा खेळा खेळण्याचे साधन बनवलेले आहे, जे की उद्यानामध्ये हे साधन बनवण्यासाठी खूप खर्च येतो, परंतु आम्ही जे साधन बनवलेले आहे ते अत्यंत कमी खर्चामध्ये बनवलेले आहे. आणि या साधनाचा वापर विद्यार्थी खेळण्यासाठी कसा करू शकतात, तर विद्यार्थी या ठिकाणी एका बाजूने दोरीच्या साहाय्याने ट्रेकिंग करू शकतात व ही याच्या पलीकडे विद्यार्थी स्लायडिंगही करू शकतात.
आणि त्याचबरोबर आपण पाहत आहोत की याच ग्राउंडवरती विद्यार्थ्यांसाठी एक ट्रेकिंग पूल आपण अ, तयार केलेला आहे आणि येथीलच झाडांचा आधार घेऊन त्याला दोरी बांधून मुलांसाठी एक साहसी पूल तयार करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर अजून काय टायरचा वापर करून आपण या मुलांना उडी मारण्याचे साधन आणि चालण्यासाठी सुद्धा काही टायरचा वापर करून आपण इथं मुलांसाठी खेळण्याची वेगवेगळी साधने निर्माण केलेली आहेत.